तर हाय, बघू शकता इकडं चाललेलो आहे साडी घालून बाहेर जायची तयारी. तर चला कुठं जायचं ते सांगते पहिलं. चला जरा नटापटा म्हणजे काय, नटापटा म्हणजे असंच केस वगैरे करणं आणि फक्त साडी घातली बघा. चेहऱ्याला तर काही लावलं नाही, काय नाही, अशीच असते बरं का मी घरात. थोडंसं पाऊंड्स पावडर लावले, लिप बाम लावले. तर चला मस्त अशी साडी घालून निघालेलो आहे मुलीच्या शाळेत. आणि मुलीच्या शाळेत थोडंसं आधार कार्डचं नाव थोडंसं मिस्टेक झाले ना, ते ते चेंज करायला गेलो होतो. तर बघा माझ्या पोरीची शाळा. तर इथं बघा तिची नर्सरी ते दहावीपर्यंत इथंच झाली. आता दहावीचे पेपर दिले तिला नाही का, दहावीचे पेपर दिलं शाळेमध्ये गेल्यावर ना थोडंसं वे आजी म्हणजे तिचं मन भरून आलं नाही का. ती आता तिची तेरा वर्ष म्हणजे नर्सरीपासून त्या शाळेत आहे ती. आता कॉलेजला जाणार दुसऱ्या शाळेत, तिथं दहावीपर्यंतच होतं. मग शाळेमध्ये होतं थोडं काम केलं, लगेच ते ऑफिसमध्ये झालं, लगेच फायनली निघालो घरी. तर बघा कशी बघते शाळेला, ती प्रार्थना वगैरे जिथं करते ते तिला सगळं आठवायला लागलं, तिचा वर्ग वर्ग वगैरे नाही का क्लास. तर आता इंग्लिश मिडियमवरल्याच क्लास आपला वर्ग. तर चला असं एवढं ऊन लागत होतं, एवढं ऊन तोत्री आहे बरं का थोडीशी, तर एवढं ऊन लागत होतं. असं मस्त संस्कारी भाऊ बनून थोडासा पल्लू घेतला. पल्लू काही टिकत नाही आपल्या केसावर, सवयच नाही ना. हे बघा कसलं ऊन तापते बाबा, बापरे असलं ऊन तापत होतं ना रोडली तर असं रोडमधून गरम गरम वाफा येत होते, एवढं ऊन आहे. आणि आपलं व्हिडिओ काढायचं काम काही बघू शकता. तर चला घरी आले आणि पहिलं एक ग्लास पाणी पिलं, माटातलं थंड थंडगार, आणि थोडा वेळ बसले. जाऊन बघते तर पोरींना माझ्या ग खूप थकलेली माहिती आहे का. मग मी घरी येऊन थोडं दोन तास झोपून काम केलं. तर बघा आता एक तास एक एक घास एक घंट्याला आहे. तर हे बघा सकाळी मस्तीची उसळ आणि चपाती तिची फेवरेट बनवली होती. तर बघा टी व्ही बघत बघत एक तासाला एक घास चालू आहे. आजची पिढी अशीच आहे. चपाती नाही जात होती तिला, मी लपून व्हिडिओ काढत होते. बघा किती मन लावून थोडं थोडं एक तासाला एक चपाती तिने अर्धा तास लावली असून खायला. तर चला तिला काही चपाती नाही जाणार म्हटलं, मग त्यांच्यासाठी बघा बनवत होते मी भात वरण. त्यांना भात वरणाशिवाय जमतच नाही. मग पहिलं पोरांचं मग बाकीचं. बघा राडा असाच पडला किचनवर. म्हटलं पहिलं पोरांना भात वरण बनवूया आणि मग पुढचे कामं करता येईल म्हणून लगेच इकडे घेतला भात लावाय, कुकर लावला, भात घातला आणि बघू शकता भात. आणि मी टोपातच भात घालते बरं का, आम्हाला टोपातलाच भात आवडतो. आणि मग इकडं मस्त कुकर झालं की लगेच इकडं मस्त असं वरण पण दिलं. वरणाला फोडणी मा टाकली आणि वरून मस्त असं तिखट वरण केलेलं आणि वरून असं कोथिंबीर टाकली. तर चला आजसाठी एवढं, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. इकडं राईस पण झालेला होता रेडी, बघू शकता. चला आजसाठी एवढंच छोटूसं.